नमस्कार मित्र, World Of Konkan या यूट्यूब चॅनेलमध्ये मुणगे बीचवरून आपले सर्वांचे स्वागत आहे. कोकण हे निसर्गाच्या सानिध्यातील श्री परशुरामांची कर्मभूमी आणि याच कर्मभूमीमध्ये असलेले मुणगे गाव. या गावचे सुपुत्र आणि कासव मित्र श्री अजित भाऊ रासम हे नेहमीप्रमाणे सकाळच्या वेळेस मुणगे समुद्रकिनारी फेरफटका मारीत असताना त्यांना एक मच्छीमारांचे समुद्रातून वाहून आलेले तुटलेले नायलॉनचे जाळे किनारी पडलेले नजरेस पडले. त्या नायलॉन जाळ्याची पाहणी करीत असताना दोन समुद्र कासव जाळ्यात अडकलेल्या अवस्थेत दिसून आले. त्यानंतर आपल्या इतर कासव मित्रांना मदतीला बोलावून त्या नायलॉनच्या जाळ्यात अडकलेल्या दोन जिवंत कासवांची सुटका करण्याचा प्रयत्न केला आणि ते जाळे कापून आतील कासवांची सुखरूपपणे सुटका केली. कासव पाण्यात जाऊ लागले तसे कासव मित्रांना आनंद वाटू लागला. दोन्ही कासवांनी पाण्यात गेल्यानंतर आपल्या मित्रांचे आभार नक्कीच मानले असतील यात शंका नाही. दोन्ही कासवांची सुखरूपपणे सुटका केल्याबाबत वन अधिकारी देवगड यांना माहिती कळविण्यात आली. त्यावेळी कासव मित्रांचे त्या अधिकाऱ्यांनी आभार मानले. अशा प्रकारे दोन्ही समुद्र कासवांचे प्राण वाचविल्याने कासव मित्रांचे कौतुक होत आहे. मित्र हो, कोकणी माणूस यामुळे जनजागृती करून निसर्गाचे पर्यावरण आणि समतोल राखण्यास सहकार्य करीत आहे. धन्यवाद. जय हिंद.
सपोर्ट.